माझ्या लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणीला मिळणार एक लाखापर्यंत बिनव्याजी कर्ज. तर ते कर्ज कशा प्रकारे भेटणार आहे हे आपण सविस्तरपणे पाहूया. पण त्याआधी जर का तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर चला आपण वळूया आपल्या माहितीकडे. महाराष्ट्र राज्यातील महिलांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे. राज्य सरकारच्या वतीने महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी आणि त्यांच्या व्यावसायिक आकांक्षांना पूर्ण करण्यासाठी एक महत्त्वाकांक्षी योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना व्यवसाय करण्यासाठी एक लाख रुपयापर्यंत बिनव्याजी कर्ज उपलब्ध करून देणार आहेत. तर ही योजनाचा कशी आहे त्याबद्दल मी तुम्हाला त्याचा परिचय आणि उद्देश सांगणार आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळणारे हे कर्ज विशेषतः त्या महिलांसाठी आहे ज्यांच्यात व्यवसाय करण्याची तीव्र इच्छा आहे, परंतु त्यांच्याजवळ पुरेसे भांडवल नाही. या योजनेचा मुख्य हेतू महिलांना आर्थिकदृष्ट्या सशक्त बनवणे आणि त्यांना स्वतंत्र व्यवसायाच्या माध्यमातून उत्पादनाचे साधन उपलब्ध करून देणे. राज्य सरकारचा असा विश्वास आहे की महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणातून संपूर्ण कुटुंबाची आणि समाजाची प्रगती होऊ शकते. या योजनेद्वारे महिलांना केवळ आर्थिक सहाय्य मिळणार नाही, तर त्यांचा आत्मविश्वास वाढून त्यांना समाजात एक नवीन ओळख निर्माण करू शकतील. तर ह्या कर्जाची रक्कम आणि अटी ह्याबद्दल मी तुम्हाला थोडी माहिती सांगणार आहे. या अभिनव योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना दर दहा हजार रुपयापासून ते एक लाखापर्यंत कर्ज मिळू शकते. या कर्जाची सर्वात मोठी वैशिष्ट्य म्हणजे ते पूर्णपणे बिनव्याजी असणार आहे. म्हणजेच अर्ज अर्ज करताना कर्जदारांना कोणतेही व्याज भरणे लागणार नाही. कर्जाची रक्कम महिलेच्या व्यवसायाच्या स्वरूपावर आणि त्यांच्या आवश्यकतेनुसार ठरली जाणार आहे. उदाहरणार्थ, छोट्या प्रमाणावर घरगुती व्यवसाय सुरू करणाऱ्या महिलांना कमी रक्कम लागू शकते, तर मोठ्या प्रमाणावर व्यवसाय करणाऱ्या जास्त रकमेची गरज भासू शकते. तर या योजनेची सद्यस्थिती अशी आहे. सध्या ही योजना मुंबई जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेद्वारे सुरू करण्यात आली आहे. या बँकेने या योजनेच्या पायलट प्रकल्प म्हणून सुरुवात केली असून पुढे इतर जिल्ह्यामध्ये बँका आणि राष्ट्रीयकृत बँका देखील या योजनेत सहभागी होण्याची शक्यता आहे. तर ही छोटीशी माहिती मी तुमच्यापर्यंत शेअर केली. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि कोणत्या महिला ह्या यासाठी इच्छुक आहेत त्यांनी देखील मला कमेंटद्वारे कळवा.